चिकनच्या कॉन्ट्रीवरून दोन मित्रांमध्ये जोरदार वाद झाला. या वादातून एकानं दुसऱ्या मित्राच्या डोक्यात क्रिकेटच्या बॅटनं हल्ला केला. यामध्ये जयेश वाघ या तरुणाचा मृत्यू झालाय. या प्रकरणी खारघर पोलिसांनी एकाला अटक केली आहे. 23 जानेवारी रोजी रात्री 9:30 ते 9:45च्या दरम्यान बेलपाडा आदिवासीवाडी सेक्टर 3 खारघर इथे जयेश वाघ आणि त्याचे मित्र चिकन बनवत होते. चिकनसाठी जयेश हा कधीच पैसे देत नाही असं मन्नू दिनेश शर्मा यानं त्याच्या मित्रांनी बोलून दाखवलं. त्यावरून या दोघा मित्रांमध्ये वाद झाला. या वादातून जयेशनं मन्नू यांच्या कानाखाली मारली. याचा राग आल्यानं मन्नू यानं जयेशला हाताबुक्क्यांनी छातीत आणि पोटावर मारहाण केली. त्यानंतर मन्नू यानं क्रिकेटच्या लाकडी बॅटनं जयेशच्या चेहऱ्यावर आणि पाठीवर प्रहार केले. यामुळे जयेश गंभीर जखमी झाला. जयेशला MGM hospital Kamothe येथे दाखल करण्यात आलं. उपचारादरम्यान जयेशचा मृत्यू झाला. या प्रकरणी खारघर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलिसांनी मन्नू शर्मा याला अटक केली आहे.
यूट्यूबवर सुद्धा Raigad Times सर्च करा आणि पहा रायगडच्या कानाकोपऱ्यातील प्रत्येक बित्तम बातमी.
आणि हो, लगेचच सबस्क्राईब बटनवर क्लिक करायला विसरू नका.
Raigad Times, आपला आवाज.
आपलं चॅनल.